कामगार सेनेचा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे. वेतनावर लावलेली वसुलीची अट रद्द झालीच पाहिजे.
सर, काय सांगाल, या ठिकाणी आपण ग्रामपंचायत कर्मचारी काम बंद आंदोलनासाठी बसले आहात आणि आपल्या काय मागण्या आहेत?
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक 4 दिवसीय काम बंद आंदोलन सुरू आहे आणि शासनाकडे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी आपण गेल्या 20 वर्षापासून झटत आहोत. 27,920 ग्रामपंचायतीमध्ये हा कामगार काम करतो आहे, परंतु यांच्या प्रलंबित मागण्या अजून सुटल्या नाही आणि म्हणून हे 4 दिवसीय कामबंद आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय विलासरावजी कुमरवार राज्याध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आणि आमदार सचिन भाऊ अहिर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची पहिली मागणी आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद कर्मचारी तथा नगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी लागू करावी. यासाठी यावलकर समितीने सन 2018मध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मिळावी म्हणून 7 सदस्यीय समितीने शिफारस केलेली आहे. ती समितीने केलेली शिफारसची फाईल अजूनही शासनाच्या टेबलवर आहे आणि म्हणून तमाम महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने सरकारला विनंती आहे की त्यांनी वेतन श्रेणीचा प्रश्न निकाली काढावा. दुसरी मागणी आहे जी अत्यंत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याची मागणी आहे आणि ती म्हणजे निवृत्ती वेतन. शासनाने सुद्धा निवृत्ती वेतनाबद्दल काही विचार करावा. तिसरी आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची मागणी आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी वसुलीची अट लावण्यात आलेली आहे. 4 मार्च 2014च्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे वसुली ग्रामपंचायतचा वसुली म्हणजे ग्रामपंचायतचा टॅक्स वसूल करण्याची जबाबदारी सरपंच, सचिव, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे कर्मचारी यांची असताना देखील फक्त ग्रामपंचायतचा वेतन जर द्यायचं असेल तर त्याला टक्केवारी लावल्या जाते. आमचं म्हणणं असं आहे की आमचा वेतन जर टक्केवारीवर होत असेल तर मग ग्रामसेवकाचा, सरपंचाच्या टक्केवारीवर वेतन का होत नाही, ही आमची प्रमुख मागणी आहे. तरी पण ती वसुलीची अट पूर्णतः रद्द करावी व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना 100% अनुदान शासनाने द्यावे, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे पुढील मागणी आहे की जी भविष्य निर्वाह निधी आहे तर भविष्य निर्वाह निधी ही कामगार कल्याण खात्यामध्ये जमा करावी, ही एक आमची प्रमुख मागणी शासनाला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.